Jalna शहरातला छत्रपती संभाजीनगर रोड, या रोडवर असलेल्या एका टोल नाक्याजवळ एक कार येते. कारमधील चौघे ट्रक चालकावर हल्ला करतात आणि झटापटीनंतर त्याच्यावर गोळीबार करून फरार होतात. गोळीबाराच्या या घटनेनं काल जालन्यात खळबळ उडाली. जालना शहरात असलेल्या एका टोल नाक्याजवळ झालेल्या या गोळीबाराच्या घटनेनं शहर अक्षरशः हादरलंय. कारमधून आलेल्या काही लोकांनी एका ट्रक चालकावर हल्ला करत त्याच्यावर गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. ट्रकमध्ये भंगार घेऊन मुंबईकडे निघालेल्या या ट्रक चालकाला काही जणांच्या टोळक्यानं अडवून गोळीबार केल्याचा हा थरार CCTVमध्येही कैद झालाय. रस्त्याच्या बाजूला एक ट्रक उभा असतो आणि या ट्रकसमोरच एक कार येते. या कारमधील काही लोक उतरतात आणि ट्रक चालकावर हल्ला करतात. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे चौघांच्या तावडीतून निसटण्याचा प्रयत्न ट्रक चालक करतो. तो पळत असतानाच हल्लेखोर कारमध्ये जातात आणि जाताना ट्रक चालकाच्या दिशेनं गोळीबार करतात. 24 वर्षीय ट्रक चालक मोहम्मद रिजवान या गोळीबाराच्या घटनेतून अगदी थोडक्यात वाचतो. गोळी कमरेला लागल्यानं मोहम्मद रिजवान हा जखमी झाला असून त्याच्या फिर्यादीवरून जालन्यातील चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये आरोपींविरोधात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुन्या वादातूनच हे प्रकरण घडलं असल्याची शक्यता आहे. तसंच आरोपी आणि जखमी हे दोघंही मुंबईचे रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती आहे.
गोलीबारी का वारदात 10 बजे हुआ है, रात 10 बजे के दरमियान नागेवाड़ी टोल प्लाजा के नज़दीक ये इंसिडेंट हुआ है। और जो विक्टिम है उसमें और एक्यूज्ड है, दोनों भी आपस में रिलेटिव्स है, दोनों मुंबई निवासी है, मुंबई से यहाँ आए थे। इसमें का जो पीड़ित व्यक्ति है वो ट्रक ड्राइवर है, ट्रक पार्क करके वो चाय पान के लिए बाहर जा रहा था। उसी समय उसका जो रिलेटिव है, उसके रिलेटिव ने उसके ऊपर फायरिंग किया है। उसके साथ में और 2-3 लोग थे, ऐसा उसका कहना है। उसके कंप्लेंट के ऊपर से हम FIR register करने की प्रक्रिया शुरू है और एक्यूज्ड को अरेस्ट करने के लिए टीम हमने मुंबई भेजी है। 3 राउंड फायर हुए हैं। प्राइमरीली ऐसा निष्पन्न हुआ है कि 3 राउंड ही फायर हुए हैं और विक्टिम को एक सिंपल इंजरी हुई है, पेट में, पेट के नीचे निचले हिस्से में उसको सिंपल इंजरी हुई है और अभी वो स्वस्थ है। उसकी फिरियाद लेके हम ऑफेंस रजिस्टर करने की प्रक्रिया शुरू है।
दरम्यान घटनास्थळी जालन्याचे अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपनी यांनी भेट दिली असून या प्रकरणी पोलीस आता पुढील तपास करतायत. त्यामुळे या तपासात काय समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.